आज रत्नागिरी आणि कोकण या अर्थकारणाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची बैठक आम्ही जयगड बंदरावर आज आम्ही घेतलेली आहे या बैठक आणि ह्या इकडल्या प्रवासाचा दौऱ्याचा आमचे काही उद्दिष्ट होते हेतू होता आजची बैठक आणि आजचा दौरा हा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्यांच्या कार्यालयाच्या निगडीत असलेले काही अधिकारी आणि ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनानुसार आजचा माझा दौरा ठरलेला होता आणि ह्या दौऱ्याचे उद्दिष्ट प्रामुख्याने आपल्या या जयघर बंदराचा कोकणाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अजून महत्व कस आपण वाढवू शकतो एक बाजूला बंदर विकास ह्याना लागणार राज्य आणि केंद्र सरकारकडून पाठिंबा किंवा यांच्या काही सवलती असो हो किंवा ह्या लागणारी मदत आणि दुसरं म्हणजे काजू आंबा मत्स्य या सगळ्याचा हब म्हणून मुख्य केंद्र म्हणून आज जसं मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्ट काजूचा असेल माश्यांचा असेल आंब्यांचा असेल हे मोठ्या प्रमाणामध्ये जे एन पी एच्या माध्यमातून होत जे नवी मुंबईला आहे उरडला आहे आजच्या बैठकीचा हेतू आमचा एवढा होता की जे एन पी ए इकडे न जाता किंवा जैन पियेचा एक सक्षम पर्याय म्हणून जाण न जाणं हा शेवटी त्या व्यवसाय पण जेन्स पिएचा एक सक्षम पर्याय म्हणून आपण जयगडला कसं तयार करू शकतो त्यासाठी काय राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून ह्याना मदत करू शकतो जेणेकरून आपला काजू असेल आंबा असेल मासे असतील ह्या जे आपण एक्सपोर्ट करतो आता इकडून रत्नागिरीतून उरणला जाणं ह्याच्या मागे असणारा खर्च लॉजिस्टिक हे फार मोठ्या प्रमाणामध्ये लागतो तो कमी कसा करू शकतो आणि आपल्या ह्या सगळ्या काजू आंबा माश्यांच्या साठी केंद्रबिंदू म्हणून ह्या जयगट बंदराला आपण कसं विकसित करू शकतो या दृष्टिकोनातून आज आमची ही बैठक झाली होती त्यासाठी मुख्यमंत्री कार्यालयाचे अधिकारी आमच्या बरोबर वर आमच्या संपर्कात होते परशुराम पाटील म्हणून जे मित्राचे सदस्य आहे एमपडाचे सदस्य आहेत दिल्ली केंद्र सरकारच्या बरोबर ते फार जवळून काम, काम करतात तेही आमच्या बरोबर वर कनेक्टेड होते आणि जयगडचे सगळेच प्रमुख अधिकारी आम्ही बसून कुठल्या कुठल्या सवलती कुठले कुठले महत्वाचे निर्णय घेऊन आपण ह्या बंदराच्या माध्यमातून उलाढाल कशी वाढू शकतो आणि महाराष्ट्राला आणि एकंदरीत काजू मासे आंबा या सगळ्या व्यवसायाला आपण जयगडच्या माध्यमातून या बंदराच्या जवळ आणून कोकणाच्या कोकणामध्ये राहणाऱ्या नागरिकांचं दरडोई दोड़। उत्पन्न कसं वाढू शकतो या दृष्टिकोनातून आमची तासभर चर्चा झाली काही महत्वाचे निर्णय आणि काही महत्वाच्या संकल्पना मांडल्या गेल्या केंद्र सरकारच्या कडे काही जे प्रलंबित निर्णय आहेत त्याचे त्याचा पाठपुरावा किंवा त्याच्यासाठी स्वतः मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी पत्र लिहिलं होतं त्याचबरोबर वैभव आणि कोल्हापूरचा जो हा रेल्वे मार्ग आहे जो सुचवला गेला तो आपल्या कोकणाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचा आहे आणि त्या त्याच्या त्याचा पाठपुरावा करण्यासाठी खासदार सन्मान्य राणे साहेब अतिशय दोन दोन तीन तीन आठवड्यामध्ये केंद्र सरकार बरोबर त्याचा पाठपुरावा करताय त्या एका वैभव आणि कोल्हापूरच्या रेल्वेच्या प्रकल्पामुळे पूर्ण महाराष्ट्र आपल्या कोकणाशी जुडला जाईल मोठ्या प्रमाणामध्ये या बंदराला त्याचा फायदा होईल आणि त्या बाबतीमध्ये आपण कसा अजून पाठपुरावा करू शकतो ह्याची आमची त्या दृष्टिकोनातून चर्चा झाली इथे काही महत्वाच्या अर्थकारण कारण फायनान्सच्या दृष्टिकोनातून असो यू असो हे काही संस्था आहेत त्यांचे मुख्य ऑफिस आपल्या ह्या बंदरामध्ये उघडण्याच्या दृष्टिकोनातून आपण काय काय करायला पाहिजे कुठले रिपोर्ट लागतील त्यांचे हे अधिकारी बैठकीमध्ये आले होते म्हणून एकंदरीत ह्या पूर्ण या बंदराच्या माध्यमातून आजूबाजूच्या या भागाचा आणि आपल्या कोकणातल्या शेती असो किंवा एकंदरीत नागरिकांचं जीवनमान आणि आर्थिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आजची बैठक फार महत्वाची होती त्यासाठी मी ह्या इथे आलो होतो त्यांच्याशी चर्चा झाली ह्या बंदराबद्दल पण त्या त्या बंदराच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणामध्ये इथे विविध या क्षेत्रामधूनच या क्षेत्राच्या बाबतीमध्ये मोठं काम होतं आज ह्या <coughs> आमचे जे जेएसडब्ल्यू जे ही जी, जी कंपनी आहे ती आपल्या देशाच्या मध्ये फार मोठ्या मोठी कंपनी आहे जे ह्या क्षेत्रामध्ये अग्र करते म्हणून बंदर खात्याचा मंत्री म्हणून तेही चर्चा जिथे माझं बंदर खात त्यांना काय मदत करू शकतं त्यांच्या काही विषय माझ्याकडे प्रलंबित होते तेही माझ्या अधिकारी नोट डाऊन केलेले आहे तेही आम्ही सोडवणार आहोत म्हणून एकंदर विकासाच्या दृष्टिकोनातून आज माझा हा दौरा होता जेणेकरून ह्या बंदराला जेवढं महत्व वाढेल आणि जेवढा आमचा माल न जाता आम्ही खाली ची फॅसिलिटी कशी वाढवायची कोल्ड स्टोरेज ची फॅसिलिटी कशी आणायची वाहतुकीसाठी आपण कसं याचा डिस्टन्स कमी करू शकतो हा एक विषय आहे एक महत्वाचा डी पी आर मीही माझ्या खात्याच्या माध्यमातून तयार करायला लावला जेणेकरून आपण हे विविध तालुके म्हणजे आता आपल्याला रत्नागिरी जयगडला यायचं असेल तर जल वाहतूक कशी तयार करायची रत्नागिरीतून वेंगुरला जायचं असेल तर कोकणाला जल वाहतुकीच्या माध्यमातून कनेक्ट करणं त्याचा पण डीपीआर माझ्या खात्याच्या माध्यमातून मी तयार करतोय आता जसं एम टू एम फेरी आपण इथून मुंबईला जातो पण तुम्हाला अगर इथून मालवणला जायचं असेल तुम्हाला रत्नागिरीतून अगर जयगड जायचं यायचं असेल किंवा रत्नागिरीतून गणपतीपुराला जायचं असेल तर त्याही पद्धतीची वाहतूक तयारी त्याच्या डीपीआर मी तयार करतोय माझा सहा महिन्यामध्ये एम एम बी च्याच माध्यमातून मी सुरू करणार आहे ते एकंद्रित विविध या प्रयत्नातून या पूर्ण व्यवसायाला व्यापाराला चालना कशी द्यावी त्या दृष्टिकोनातून चर्चा झाली वेळ वाचतो आणि खर्च वाचतो म्हणून त्या दृष्टिकोनातून तो एक सक्षम पर्याय यांना उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नात आहोत बघा एक लक्षात घ्या तो त्यांच्या दोघांच्या पक्षाच्या संबंध विषय आहेत कोणी कोणाबरोबर युती करावी कोणी कोणाबरोबर जावं हे शेवटी त्या पक्षाचा विषय पक्षा आता त्यांना वाटत की शिवसेना उबाटा आणि मनसेना एकत्र यावी आणि काँग्रेसच्या डोंगरावर लाट मारावी तो त्यांचा प्रश्न आहे उद्धव ठाकरे हा भेभरोसाचा माणूस आहे हे आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतोय उद्धव ठाकरे जी पॉलिसीज आहे वापरा आणि फेका त्याला लोकसभेच्या वेळी त्यांना काँग्रेस पाहिले होते शरद पवार गटातले लोक पाहिजे होते म्हणून तेव्हा त्यांनी त्यांचे खासदार निवडून आणले आता मी ऐकलं मातोश्रीवर जे काँग्रेसचे नेते गेलेले त्यांनी अक्षरशः त्या लोकांना हकलून लावलं असं माझ्या कानावर आलेलं आहे कारण का बंटी पाटील यांना विरोधी पक्ष नेता विधान परिषदेचा बनवा असं प्रस्ताव गेलेला तो माझ्या कानावर आलाय की उद्धव ठाकरेंनी आहे उद्धव ठाकरेंना अनिल परबाला बनवायचंय म्हणून उद्धव ठाकरेसारखा का माणूस काल काँग्रेस मध्ये बरोबर होता आज मनसेने बरोबर जातोय म्हणून काँग्रेस आणि शरद पवार गटातला जे काही महाविकास आघाडी सोपवाड होते ना त्याला आम्ही आता भावपूर्व श्रद्धांजली द्यायची का हे तरी मला का आम्हाला सांगावं आता शेवटी काँग्रेसचा मतदार हा मनसेला स्वीकारणार आहे का हे उत्तर काँग्रेसवाल्यांनी दिलं पाहिजे कारण का मनसेने बोंगे बंद करून पाहिजे होते मशिदीवरचे काय जाऊन तपासा मदरसे तपासा असं बोलणारे मनसेनेचे प्रमुख होते ते काँग्रेसला चालेल का तर काँग्रेसची उत्तर द्यावं आमच्या या शिवरायांच्या भूमी तिथे आमच्या शिवरायांनी हिंदू स्वराज्याची स्थापना केली आमच्या या हिंदू राष्ट्रामध्ये आमचा देश एक हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्रामध्ये कोण औरंग्या टिप्या किंवा अशा कुठल्याही जिहादी लोकांचं अगर उदारीकरण करत असेल मोठं घट तर त्यांच्या धोरणावर लाच मारून पाकिस्तानमध्ये पाठवण्याची सगळी औषधं आमच्याकडे आहेत तुम्हाला हे सगळे लाड करायची असतील ही मस्ती करायची असेल ना तर तुम्ही जावा पाकिस्तान बांगलादेश मध्ये जावा तिथे तुम्हाला मांडीवर बसवतील पण आमच्या ह्या हिंदू राष्ट्रामध्ये तुम्हाला कुठलाही औरंग्याचे उदारीकरण करायला जमणार नाही मग धाराशिव असो काही मुंबईचा पण भाग आहे जिथे पॅलिस्ताईनचे झेंडे फडकवले गेलेले आहेत या सगळ्या हिरव्या सापांना पकडून पकडून ह्या लोकांना कसं ह्यातून बिळातून बाहेर काढून ह्या लोकांना पडवायचे सगळे कार्यक्रम आमचे ठरलेले आहेत काय <roleum audit> आहे माझं स्टेटमेंट आहे मी माझ्या एकदा तोंडातून शब्द निघाला म्हणजे आम्ही मागे घेणारे लोक नाही आहोत म्हणून जे पॅलेस्टाईनचा झेंडा फडकवतात जे जिहाद करतात जे इथे जिहाद ज्यांना इथे पाकिस्तान आणि इथे औरंगेबाला मोठं करायचं आहे ना त्या सगळी ही जी घाण आहे हिरवी घाण जी आहे ना त्यांना परत पाकिस्तान मध्ये पाठवण्याची सगळी तयारी आमच्याकडे आहे हे सगळे लाड आहे ना हे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये होणार रा नाही एका पाकिस्तान आणि बांगलादेश नाही आणि तुम्हाला पाहिजे ना मालवणीमध्ये जाऊन एक स्टेटमेंट देऊन येईन मी जाऊ दिलं पण आहे अगोदर कशाला आवाज द्यावं हे सगळं स्वतंत्र आहे त्याच्यामध्ये कोणाला अगर त्याच्या बाबतीमध्ये अगर काही प्रश्न असतील आणि ते कोर्टात गेले असतील तर त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही राज्य सरकार म्हणून आपली भूमिका कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आम्ही मांडू वाहतूक करणारी गाडी पकडली तिथला जो एक आरोग्य होता तो स्वतः आहेत अशा प्रकारचे अशा प्रकारे अवैध पद्धतीने आपण काय भूमिका घ्या म्हणून तर रत्नागिरी मध्ये जास्तीत जास्त लोकांनी भगवे मफलर वापरले पाहिजे भगवे मफलर अगर वापरले ना तर हे सगळ्या जिहाद्यांच्या आळा बसेल भगवे रंगीरगी वापरण्यापेक्षा प्रत्येकाने पाहिजे असेल तर माझ्या गाडीत स्टॉक आहे मोठा आमचा रक्त भगवा असल्यामुळे आम्हाला कुठून आणायची गरज नाही किंवा मागवायची गरज नाही आरक्षणासाठी संदर्भात योगदान पण आज राज्यात प्रत्येक करतायत आमचं सरकार हे हिंदुत्व विचारायचं सरकार आमच्या सरकारला हिंदू समाजाने निवडून आणलेलं आहे मग त्याच्यामध्ये आमच्या छत्रपती शिवरायांनी जेव्हा स्वराज्य स्थापन केलं तेव्हा अठरा पगड जातीनं एकत्र येऊन हिंदुवी स्वराज्य स्थापन केलं ती महाराजांची लढाई ही इस्लाम आणि मुघलांच्या विरोधात होती हिंदू विरुद्ध मुसलमान होती आणि म्हणून आमचे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून हिंदुत्व सरकार काम करत असताना अशा पद्धतीने हिंदूंना पहिलं भाषेच्या माध्यमातून विभा त्यांचं विभाजन व्हावं असे प्रयत्न जिहाच्या माध्यमातून झाले काही लोकांना सुपाऱ्या दिल्या गेल्या आता भाषेमध्ये ते लोकांनी यश मिळू नाही शकलं म्हणून जात आणलेली आहे फक्त हिंदूंमध्ये जात नाहीये मुसलमान समाजामध्ये पण असंख्य जात आहेत पण मागताना ते फक्त मुस्लिम आरक्षणच मागतात त्यांच्याकडे पण तेवढ्याच जाती आहेत जेवढा आपल्या जाती आहेत म्हणून हे हिंदूंना तोडण्याचे सगळे हे कटकारस्थान आहेत पण आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे सक्षम आहेत कडवट हिंदुत्ववादी आहेत म्हणून त्यांच्या ह्या राज्यामध्ये कधीही कुठल्या हिंदूंना आपसात लढायला ते कधी देणार नाही हिंदू समाज म्हणून एकत्र ठेवण्याचं काम हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब निश्चित करतील आणि करतायत साहेब वाटत मंजूर झालाय काही नेत्यांकडून सुरुवातीला विरोध झाला आता परत त्यांच्याच कडून समर्थन होते रिफायनरी च्या बाबतीत सुद्धा पहिला समर्थन मग विरोध आता तर रिफायनरी गेला तसं जवळ जवळ सांगतात आणि त्या ठिकाणी पर्यावरण पूरक प्रकल्प आणणार असंही काही बघा माझं एवढंच म्हणणं आहे आमच्या कोकणामध्ये रोजगार आला पाहिजे नोकऱ्या आल्या पाहिजे आमच्या मुली मुलं मुली कुठे मुंबई पुणा नाशिक अन्य राज्यांमध्ये नोकरी न करता आपल्या आई वडिलांकडे बरोबरच राहून आपल्या गावामध्येच राहून नोकऱ्या केल्या पाहिजे हे आज मी प्रयत्न का करतोय आम्ही जयगडला आम्ही का आलोय जेणेकरून ज्या नोकऱ्या ह्या माध्यमातून उपलब्ध होतील जे व्यवसाय उपलब्ध होतील त्यामुळे आमच्या तरुणांना तरुणींना मुंबई पुन्हा नाशिक जाण्याची गरज भासणार नाही म्हणून कुठल्याही रोजगार संदर्भात एमआयडीसी असो बंदर खातो असो कोणी प्रकल्प आणत असेल तर त्याला आता आपण कोकण वाशी म्हणून समर्थनच करायला पाहिजे जो दहा वर्ष आपण जे मागे गेलो ना एकंदरीत उभाटाचा आणि एक ह्या लोकांच्या घाण्याला राजकारणामुळे प्रकल्प मागे जायचे पहिले विरोध करायचा मग समर्थन करायचं खोके आल्यावर लगेच समर्थन करायचं हे जे काही प्रकार मातोश्रीच्या माध्यमातून वर्षानुवर्षी जे सुरू होतं ना आता जन, कोकणाच्या जनतेने आहे आणि आम्हाला रोजगार निर्मित आणण्यासाठी प्रकल्प आणण्यासाठी भारतीय जनता पक्षाने महायुतीला निवडून दिलेलं आहे म्हणून मला असं वाटतंय की आता ते नकारात्मक सगळं वातावरण बंद केलं पाहिजे आणि रोजगार जिथे जिथे प्रमोट होईल रोजगार आपण पाठिंबा दिला पाहिजे पर्यावरणाला लक्षात ठेव केला हो आम्ही पहिल्या दिवसापासून बोलत होतो आमच्या ज्या बीजी आहेत शुक्ला मॅडम त्यांना त्यांच्या विरुद्ध हे लोक कारस्थान कारण ह्यांच्या चोऱ्या माझ्या त्या बाहेर आणण्याचा प्रयत्न करत होत्या म्हणून महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांना फार त्रास दिला जात होता आता दोन घाशी पडले की नाही नाना पटोलेजीनी किती वेळा तोंडावर पडावं आता ह्याला बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये टाकायला पाहिजे रत्नागिरीचे पालक म्हणजे येतील तर त्यांना का बोललो हे तुम्ही विचारा ना तुमचं कसं मी कशाला हलकं करू तुम्हाला परत हिंदू समाजाला एकत्र ठेवण्यासाठी आमचे देवेंद्र फडणवीस सक्षम आहेत ओबीसी समाजाचा एक टक्काही आरक्षणाला हात न लावता आता राणे समितीबद्दल मॅडम बोलले राणे समितीमध्ये हेच तर लिहिलेलं ना घटनेच्या पंधरा चार आणि सोळा चारच्या प्रमाणे आपण स्वतंत्र आरक्षण मागासलेपणा सिद्ध करा आणि आरक्षण द्या यासाठी कुठलाही जात अन्य जातीचं आरक्षणाला हात न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या असं राणे समितीने पहिलं उल्लेख केलं मग नंतर आमच्या फडणवीस साहेबांच्या सरकारने ते आरक्षण टिकून दाखवलं मग उद्धवजींचं सरकार अडीच वर्ष उद्धव ठाकरेंनी घाण करून टाकली मग अडीच वर्ष परत आमचे महायुतीचं सरकार आलं आम्ही परत टिकणारं दहा टक्के आरक्षण दिलं आणि आता परत देतोय ओबीसी समाजाचं एक टक्का आरक्षण झाला देणार नाही आम्ही ठणकावून सांगतो काय चिंता होणार नाही इथे हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे हिंदू समाज हिंदुत्वाच्या विचाराचं सरकार आहे इथे कोणाला चिंता करायची गरज कुठल्या कुठल्याच हिंदूला चिंता करायची गरज नाही समजवण्याची भूमिका आमचे देवेंद्र फडणवीस साहेब घेतील ना आमचे ते चुनिंग तुम्हाला माहित नाही त्या बाबतीमध्ये आता संबंधित अधिकाऱ्यांनी मला माहिती दिली आहे की लवकरच त्या बोर्ड संबंधित सकारात्मक आणि चांगली ब्रेकिंग न्यूज तुम्हाला आम्ही देऊ शकू अशा पोझिशनवर आज आम्ही आहोत असं त्या दिवसाची वाट पाह थँक्यू शुभेच्छा